नमस्कार, मी पॅरिस येथील युनेस्कोच्या मुख्यालयी आहे. आजच वर्ल्ड हेरिटेज कमिटीची बैठक झाली आणि सांगायला अत्यंत आनंद होतो की छत्रपती शिवरायांचे 12 गड किल्ले यांची जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आता समावेश झालेला आहे. त्यांचं नामांकन हे जे होतं त्याला अंतिमरित्या मान्यता मिळालेली आहे. हे 12 गड किल्ले जे आहेत, पुणे जिल्ह्यातील 3 किल्ले आहेत. शिवनेरी, राजगड आणि लोहगड हे 3 किल्ले आहेत. नाशिक जिल्ह्यातील साल्हेर किल्ला आहे. रायगड जिल्ह्यातील रायगड आणि खांदेरी हा किल्ला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सुवर्णदुर्ग आहे. सिंधुदुर्गमधले सिंधुदुर्ग, विजयदुर्ग हे 2 किल्ले आहेत. सातारा जिल्ह्यातील प्रतापगड आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा किल्ला आहे आणि जिंजी तमिळनाडूमधून जिंजी हा किल्ला आहे. अशी 12 गड किल्ले जे आहेत त्यांचा समावेश आता जागतिक वारसा स्थळामध्ये झालेला आहे. त्या गड किल्ल्यांचं संरक्षण संवर्धन करणं ही आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे, ती यापुढे देखील आपण पार पाडू. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.